Hors <laughs> चेले चेले। मी खास जिल्हा चंद्रपूर देखील अठरा वर्षापूर्वीचे माझा शेवक आहे माझ्या नका वडिलाही होती माझ्या वडीलच्या याच्यानं मी माझे मार्गदर्शन झाले आणि हा पटाई सेवक म्हणजे काय एक मनोरंजन म्हणून हा पट्ट आहे जिद्द म्हणून एकमेकांच्या आणि बैलाची नका मेहनत बनवणे आणि त्या जिद्दीनं खेळणे एक माणसाची मानसिक इमादारीनं खेळणे माझा हकालता तर था सुद्धा माझा पाय मुलला तरी माझ्या गावचे लोक इतकं रिक्षा घेतले तुझा पाय मोडला असेल तरी पुन्हा तुला बसावं लागत अशातून मला रिक्षा घेऊन पुरस्कार दिले दोन केलो आजची जोडी हकललो काल काल दुसरा ड्रायव्हर होता माझी इच्छा आहे बैल हार जी काही आमच्या गावचे लोक म्हणजे माझे मुलं आहेत हजर आहेत तुलेच बसावं लागल असे मला आग्रह केले आणि मालकाच्या पुण्य आहे बस धन्यवाद म्हणजे किती वर्षापासून मी अठरा आट, वर्षापासून मी ड्रायव्हकी करतो मुला त्यांना ड्रायव्हर बन मी मार्गदर्शन देतो वागत नाही मी सांगतो त्या पद्धतीने वागले पाहिजे दोन तीन वर्ष ते ड्रायवकी शिकवायला लागते मला विनुबाईचा बबल सीटचा मला हा त्याचा पुण्य ड्रायव्हकी कशी करायची मार्गदर्शन मला दिले जय शिवाल आपले शिंगेबाईचे त्याच्यापासून मला मार्गदर्शन भेटलं आजची तयारी कशी होती स्पर्धेची आजच्या स्पर्धेसाठी तयारी कशी होती सर्व बरोबर सर्व सेवा करणे माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तर नमस्कार मित्रांनो मी मुकुंदा गोरनुले तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो शंकरपटामध्ये बैलांची सेवा करणारे आपल्या अब आपल्यासोबत सर उपस्थित आहेत म्हणजे बैलांची सेवा कशा पद्धतीने करत असतात सर्वांचा मोठा सहभाग असतो पण यांचा पण खूप मोठा सहभाग असतो बैलांच्या सेवामध्ये आणि जिंकण्यामागे पण सर परिचय द्या तुमचा श्रीरंग मडावे तर सर तुमचं काम म्हणजे कोणतं राहतं मेन बारा महिने आहे का मी हे काम हेच करतो हो म्हणजे कोणतं बैल नाही का बैल धुणे बैल बैल बैठ करणे बोलायची दारा पाणी करणे टायमा टायमावर औषधी पाजणे हे आमचा नियम आहे रोजचा म्हणजे तुम्ही शंकरपट क्षेत्रामध्ये म्हणजे कधी पासून आला म्हणजे सोळा पासून सोळाव्या वर्षीपासून पासून नाही दोन म्हणजे बारा झाले अठरा वीस बावीस बावीस वर्षापासून तर मग आजचा विजय झाला तर आजच्या विजयाबद्दल काय सांगाल अच्छा आपण बैल जसे प्रगती करतो मालिश केले काही मालिश केल्याशिवाय बैल प्रगती होत नाही बैलाला खिलाही टायमावर चारणे टायमावर दूध पाजणे आमचे ह्या कर्तव्य आहेत कोणते शंकरपटामध्ये जात असतात आम्ही पूर्ण महाराष्ट्र घेऊन पूर्ण जेवढे आपल्या महाराष्ट्रामध्ये होतात महाराष्ट्रामध्ये तर मग बैलांची सेवा करताना म्हणजे काय वाटते बैल लचकला नाही पाहिजे चालता आला पाहिजे बैलाले कोणताही काय झाला हे लक्ष देत राहायला लागते बैलाले का पिऊ शकते काही होऊ शकते तुमच्या सारखी सेवा करणारे खूप जण हो, आहेत त्यांना म्हणजे मार्गदर्शन काय कराल बैल चांगला राहण्यासाठी बैल पूर्ण टायमा टायमावर औषधी चारा पाणी आणि हे मेन गोष्ट आहे आजपट बघण्यासाठी आले होते शंकरपट प्रेमी त्यांना काय सांगाल प्रत्येक मालिश करा आधी आणि पूर्ण सिला टायमा टायमावर बोल प्रगती होते म्हणजे ज्या पण प्रमाणे आपण घरांच्या मुलाची वगैरे म्हणजे परिवाराची काळजी घेतो त्या प्रमाणे बैलांची सेवा करतो बैला सेवा करतो तर आणखी काय बदल वाटते शंकरबाद क्षेत्रामध्ये आले प्रत्येक धन नाही का मालिश करा बऱ्यापैकी पद्धतशीर औषधी चारा चारा पाणी करा बरोबर पद्धतशीर तर खूप खूप धन्यवाद सर आपन ले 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 ने ने तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे बैलांची सेवा करणारे जे सेवक आहेत म्हणजे सर आहेत आपलं त्यांची संपूर्ण माहिती जाणून घेतली तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ शेअर करा धन्यवाद मित्रांनो झाडीपट्टीतील नाटकाचे शंकरपटाचे व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या झाडीपट्टी मिनगिरी ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या धन्यवाद